नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खूपच खास हरभऱ्याच्या डाळीची क्रिस्पी कोथिंबीरची वडी. बेसन न वापरता सुद्धा या वड्या एकदम मस्त होतात आणि चवीला सुद्धा सुंदर लागतात. चला तर मग सुरू करूया आजची स्टेप बाय स्टेप रेसिपी कोथिंबीरची वडी. त्यासाठी एक जुडी कोथिंबीरची निवडून स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर पाणी निथळण्यासाठी टाकलं होतं. पूर्ण कोरडं झाले की याला बारीक असं कापून घ्यायचं. हो का, असं बारीक कापून घेतलेले आहे. आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी. 250 ग्रॅम हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवली होती. आता ही डाळ आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकते मी. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत. पाणी न टाकता वाटून घ्यायचं आपल्याला आणि जास्त बारीक पण वाटायचं नाही, जास्त जाड पण वाटायचं नाही, मध्यम ह्याच्यामध्ये. हो का, असं हवं आहे आपल्याला. आता ही डाळ आपण कोथिंबीरच्या ह्याच्यावर टाकून घेऊया. आता साहित्य सांगते तुम्हाला मी. तर तांदळाची पिठी घेतलेली आहे मी, 1 चमचा लिंबू, तीळ, ओवा घेतला, धने पावडर, जिरा पावडर, खाण्याचा सोडा, हल्दी पावडर आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. हे सगळं साईडला सरकवते. पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी आहे हा सोडा, तो टाकून घेतलाय. तांदळाची पिठी टाकतो आपल्या कोथिंबीरला कुरकुरीतपणा येण्यासाठी. आणि हल्दी पावडर आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा अर्धा चमचा घेतला, तो सुद्धा टाकलेला आहे. धनिया पावडर आणि ओवा हातावर चोळून घेते. धनिया पावडर आणि जिरा पावडर 1-1 चमचा घेतलाय. हे बघ, धनिया पावडर आणि जिरा पावडर ते सुद्धा टाकून घेऊ आपण. तीळ टाकते मी, थोडंसं तीळ टाकते आत्ता, नंतर ना आपल्याला तीळ लागणार आहेत. मीठ टाकते मी चवीनुसार त्याच्यामध्ये. लिंबाचा रस टाकतो आपण, 1 चमचा लिंबाचा रस टाकतोय. आता फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं पटकन पिळलं जात नाही ते. 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकतो आपण, अर्धा चमचा टाकते मी आलं लसूण पेस्ट सुद्धा. आणि तेल टाकूया 1 चमचा रिफाईंड तेल टाकते.
आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. तोपर्यंत एका साईडला मी पाणीसुद्धा तापत ठेवलेलं आहे आपल्या वड्यांसाठी. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याचे गोळे तयार करू आपण असे आणि वाफवून घ्यायचेत आपल्याला हे गोळे. व्यवस्थित आकार देऊया त्याला. हे बघा, खूप छान अशा बांधल्या गेल्यात त्या कोथिंबीरच्या वड्या. आता तीळ टाकते त्याच्यावर. हे बघा, तयार झालेले आहेत आपले वडे. आता हे वाफवून घ्यायचे. पाणी पण छान असं उकळलेलं आहे. त्याच्यावर चाळण ठेवूया आपली आणि त्याच्यावर एक झाकण ठेवते आणि एक 10 मिनिटासाठी आपण ह्याला शिजवून घेऊया वड्या आपल्या. 10 मिनटं झालेले आहेत, तयार झालेल्या आहेत कोथिंबीरच्या वड्या. हे बघा, किती मस्त असे शिजलेले आहेत. आता कापून घेऊया आपण. पातळ असे काप करून घ्यायचे. पातळ पण होतात, तुम्हाला कसे पाहिजे तसं कापू शकता. आता मी पातळ कापून घेते. खूप छान झालेले आहेत. पण तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे मी वड्या तळण्यासाठी. अशा पण खाऊ शकता तुम्ही, खरंच खूप छान लागतात अशा पण. हे बघा, किती पातळ असे काप झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत वड्या. हे बघा, मस्त झालेले आहेत आणि काप पण खूप छान तयार झाले, पातळ असे काप तयार झालेले आहेत. जवळनं दाखवते तुम्हाला. आता तळून घेऊया. तेल पण छान गरम झाले. तेल पण गरम झाले की गॅस मंद करायचा आणि एक 5 मिनिटानंतर ना तळायला घ्यायचं आपण. मंद गॅसवरच तळायचं, म्हणजे आपल्या कोथिंबीरच्या वड्या अगदी कुरकुरीत होतात. हे बघा, तळून झालेले आहेत. बघा किती मस्त कलर पण छान आलाय. आता दुसरी बॅचसुद्धा टाकून तळून घेते मी. हे बघा, मंद गॅसवरच तळायचं आहे. अशा मी सगळ्या तळून घेते. तयार झालेल्या आहेत आपल्या कोथिंबीरच्या वड्या. बघा किती छान दिसतात, कलर पण किती सुंदर आलाय. टॅमॅटो सॉस बरोबर खायचे, खूप छान लागतात हे. एक वडी मी तोडून दाखवते, वरनं क्रिस्पी झाल्यात, आतनं सॉफ्ट आहेत. हे बघा, एक तोडून दाखवली तुम्हाला, खूप छान झाल्यात आपली kothimbir vadi. हरभऱ्याच्या डाळीत केलेली रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया आपण अशा स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय सर्वांना.